तर राक्षसवाडी वैकुंठवासी एक आदर्श पिता, एक वारकरी संप्रदायाचे पायक बाप्पू भिसे उर्फ आबा काल परवाच कीर्तनच्या दरम्यान वृक्षारोपण राहिल्या असल्यामुळे त्या अनुषंगानं आज त्यांच्या आबांच्या स्मरणार्थ येथे आपल्याला एक झाड लावायचं आहे. कारण इवलीसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेल गेला गगनावरी, किंवा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि एक आभांची आठवण आपल्या तुम्हा ह्या झाडाच्या रूपानं एक कायम राहीन. त्या अनुषंगाने आपल्याला आदरणीय आमचे परममित्र परमस्नेही नितीनजी बाप्पू भिसे यांच्या पिताश्रीच्या स्मरणार्थ त्यांचे बंधुराज धनंजय आणि आमचे मित्र शरदजी आणि आदरणीय आमच्या मित्रांचे चिरंजीव लक्ष्मण नितीनजी भिसे अशा गोडाच्या पर्व काळात साक्षात ज्ञानोबा तुकोबाराच्या आषाढी वारी आणि आषाढी वारीचा पर्वकाळ आणि उद्या एकादशी आहे, त्या निमित्तानं आपल्याला त्यांच्या प्रांगणामध्ये हे झाड लावायचं आहे. आपण कोविडच्या महामारीत पाहिलं, लाखो रुपये देऊनसुद्धा आपल्याला ऑक्सिजन भेटत नव्हता आणि ऑक्सिजन देण्याचं काम हे झाड करतं. आणि खऱ्या अर्थाने माणूस किती दिवस जगला त्याहीपेक्षा तो कसा जगला हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुका म्हणे मरणीची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे, त्या अनुषंगाने हे आबा आपल्यातून निघून गेलेले आज एक वर्ष पूर्ण झालं. आणि जसं हे झाड वाढन तशी एक त्यांची आठवण आपल्याला कायम स्मरणात राहीन. आणि निव्वळ झाड लावून चालणार नाही, तर आपल्या ह्या झाडाचं एक संगोपन बरं का धनंजय सेठ, हे झाडाचं आपल्याला एक संगोपन करावं लागेल. आपण उन्हाळ्यात कार लावण्यासाठी आपण सावली शोधतो, मग पावसाळ्यात आपण झाड लावण्यासाठी जागा शोधली पाहिजे. त्या अनुषंगाने अशा ह्या पवित्र ठिकाणी आपण झाड लावणार आहेत. कारण पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. अशा ह्या पवित्र ठिकाणी श्री क्षेत्र राक्षसवाडीमध्ये आज वृक्षारोपण होणार आहे. आणि एक आठवण आबांची आपल्याला कायम ह्या झाडाच्या माध्यमातून लाभणार आहे. झा आपल्याला आबा फुले देणार आहेत आणि ऑक्सिजनही देण्याचं काम आबाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने होणार आहे. आणि आपण पाहिलं, माणूस म्हणतं माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे सोन्याच्या मर्यादित राहतं. माणसाने परिसराप्रमाणे असावं, कारण लोखंडाचंही सोनं करण्याची ताकद ह्या परिसरामध्ये असते आणि त्या अनुषंगाने आबांची एक आठवण आपल्याला कायम स्मरणात राहील आणि निश्चितच त्यांना स्वर्गात चांगल्या ठिकाणी जागा भेटेलच अशी राक्षाई माता आणि कुळधरणची अस्मिता जगदंबा माता आणि ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
वा, आता माळ घालायची का? माळ माळ आहेत माझ्याकडे. हक आबांच्या स्मरणार्थ काय माळसुद्धा आपण येथे उपलब्ध आहेत. शरदरावलाही माळ घालू, कारण नावच लक्ष्मण असल्यामुळे, एक रामप्रभूचा बंधू लक्ष्मण असल्यामुळे आणि कपाळी गोपीचंद टिळा आणि हृदय कळवळा वैष्णवांचा, असे लक्ष्मणला आपण आपण दरम्यानच्या काळात माळ घालणार आहोत. कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच यामा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.